शेतकरी मित्रांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सध्या राज्यामध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे. पुढील चार दिवस सतत कंटिन्यू पाऊस येण्याची शक्यता येथे हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे आणि याची सुरुवात कालपासून झालेली आहे. काल जर तुम्ही पाहिलं तर जुन्नरमध्ये अवकाळी पावसाची सुरुवात झाली होती आणि काल गारपिटीसह याची सुरुवात झाली होती. आजसुद्धा जुन्नरमध्ये गारपीट झालेली आहे, तसेच राज्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा आज गारपीट झालेली आहे. जसं की तुम्ही पाहू शकता जळगावमध्ये सुद्धा आज गारपीट झालेली आहे आणि तेथील शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. सध्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये सध्या तुम्ही जर पाहिलं तर कांद्याचं हे पीक खूप बहुमूल्य पीक जे आहे शेतकऱ्यांसाठी ती उभा आहे आणि सध्या गारपीट सुरू झालेली आहे, तर याचा फटका नक्की शेतकऱ्यांना बसणार आहे. राज्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना काल आणि आजच्या पावसाचा इथे फटका बसलेला आहे आणि इथून पुढे चार दिवस असाच पाऊस येणार आहे अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. जर तुमच्या शेतामध्ये सुद्धा अशा प्रकारचे पिकं असतील तर तुम्ही याची काळजी नक्कीच घ्या. तुम्हाला इतर माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती पावसाविषयी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.